शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे तुमचं आपल्या शेतामध्ये स्वागत करतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ऊसाचा वाळलेला पाला काढावा की नको, काढल्याचे काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत, आणि काढले नाही तर काय फायदे होणार आहेत आणि काय तोटे होणार आहेत, ही संपूर्ण मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, तुमची जर लागण आडसाली असेल आणि अपेक्षित फुटवे तुमचे झालेले नसतील, दहा फुटामध्ये समजा तुमची पाच फूट सरी आहे आडसालीची आणि दहा फुटामध्ये आपल्याला अपेक्षित फुटवे किती पाहिजे आहेत, पन्नास ऊस पाहिजेत आपल्याला दहा फुटामध्ये. पाच फूट सरी रुंद असेल आणि दहा फुटामध्ये दीड फुटाला तुम्ही डोळा लावला असेल किंवा दोन फुटाला लावला असेल किंवा सव्वा फुटाला लावला असेल, काय प्रॉब्लेम नाही. पण दहा फुटामध्ये आपल्याला अपेक्षित जे ऊस आहेत, कारखान्याला तोडते वेळी जे आपल्याला ऊस पाहिजे आहेत ते किती पाहिजे आहेत, पन्नास ऊस पाहिजेत. साडेचार फूट सरी असेल तर पंचेचाळीस ऊस पाहिजे, चार फूट सरी रुंद असेल तर चाळीस ऊस पाहिजे. जर ते ऊस नसतील, समजा पन्नास ऊस पाहिजेत आपल्याला अपेक्षित आणि फूट आपल्याला तीसच ऊस झालेले आहेत, तीसच ऊस दहा फुटामध्ये झालेले आहेत, पाच फूट सरीमध्ये आपल्याला पन्नास ऊस पाहिजेत, त्यावेळेला आपण पाला काढायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. का तर पाला काढल्यामुळं तळातून जे कोंब आहेत ते फुटाला मदत होते. खाली एकच मिनिट तुम्हाला दाखवतो मी, हे पाहू शकताय. आता इथं संख्यांची काय गरज भरपूर आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊसाचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, आपला खोडव्याचा प्लॉट आहे. इथं ऊसांची संख्याच भरपूर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आत्ता या ऊसाला पाला काढण्याची काहीही गरज नाही. काय काढून काय फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एकरी पाच ते सहा हजार रुपये आणि तुमची घरची माणसं असतील तर चार ते पाच हजार रुपये खर्च येतो पाला काढण्यासाठी एक एकरासाठी. आणि समजा तुमचं उत्पन्न एक साठ टन होणार आहे, पाला काढला तुम्ही म्हणून ते उत्पादन पासष्ट टन होणार नाही किंवा त्रेसष्ट बासष्ट टन सुद्धा होणार नाही, त्याचा काहीही फायदा नाही आहे. त्यामुळं माझ्या मते जर तुमच्या ऊसामध्ये दहा फुटामध्ये जर का अपेक्षित मी सांगितल्या प्र पद्धतीनं ऊस असतील तर पाला काढण्याची काहीही गरज नाही. पाला काढल्यामुळं उलट मुस पाला काढते वेळी शेतकरी मित्रांनो आपण असा हसडा मारतात शेतकरी लोक, त्यामुळं ऊसाची मुळं ढिल्ली होतात, खालची ऊस हलला जातो आणि वारं पटकन तुमच्या प्लॉटमध्ये शिरलं जातं ऊसाचा पाला काढल्यामुळं, आणि वारं आतमध्ये शिरल्यामुळं ऊस लवकर पडतो. त्यामुळं ऊसाचा पाला न काढल्याला कधीही चांगला. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता ऊसाचा पाला काढण्यासाठी किती खर्च करायला आहे? चार ते पाच हजार रुपये. माझा एक्सपिरियन्स आहे, तुम्ही चार ते पाच हजारची जर खतं टाकली पाला काढण्याच्या ऐवजी तर चार ते पाच टन शंभर टक्के मी तुम्हाला लिहून देतो तुमचं उत्पादन वाढलंच पाहिजे. चार ते पाच हजारची खतं टाकलात तर शंभर टक्के उत्पादन वाढलंच पाहिजे. आणि ती कोणती खतं टाकायची आहेत मी तुम्हाला सांगतो. वीस वीस झिरो तेरा तीन बॅग, वीस वीस झिरो तेराची किंमत किती आहे? तेराशे रुपये. तेर त्रिक एकोणचाळीस, तीन हजार नऊशे रुपये झाले. युरिया एक बॅग आणि म्युरेट ऑफ पोटॅश एक बॅग, म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश आता पंधराशे पस्तीस रुपये आहे. पंधराशे धरा, पंधराशे आणि तीनशे अठराशे, अठराशे आणि ते एकोणचाळीसशे, एकूण पाच हजार सातशे पस्तीस रुपये होतात. आता पाला काढायला तुम्हाला पाच हजार सातशे म्हणजे पाच सहा हजार खर्च येणार आहे, त्याऐवजी तुम्ही पाच ते सात हजारची नाही, पाच हजार सातशे रुपयाची खतं टाका माझ्या मते. आणि खतं टाकलात तर तुम्ही तुमचं उत्पादन शंभर टक्के पाच ते सहा टन उत्पादन तुमचं उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढवणार पुढं. आणि ह्याचा काय तोटाच आहे काढून. आणि ज्या शेतकऱ्यांचा फुटवा झालेला नाही आहे, अपेक्षित संख्या नाही आहे, त्या शेतकऱ्यांनी आडसाली लागणं आहे, आडसाली लागणीलाच अपेक्षित फुटवे होत नाहीत किंवा शेवटला लावण केलेली असेल तरी पण फुटवे कमी होतात. तर दहा फुटामध्ये समजा साडेचार फूट सरी आहे तुमची, दहा फुटामध्ये पंचेचाळीस ऊस आपल्याला पाहिजे आहेत, मापून बघा तुम्ही. आणि समजा ते जर का वीस पंचवीस तीस ऊस असतील तर शंभर टक्के हा पाला तुम्ही काढू शकताय. काढल्यामुळं खालून येणारे वॉटर शूट्स म्हणजेच आमच्या इथं कोंबऱ्या म्हणतात, म्हणजेच ते ऊस स्पीडमध्ये वाढतात. ते ऊस येण्यासाठी आपण पाला हा काढणे गरजेचं आहे. पहा मी काय म्हणतोय तो तुमच्या लक्षात येते का पहा. जर तुम्हाला कोंबऱ्या म्हणजे वॉटर शूट्स जर का पाहिजे असतील संख्या भरून काढण्यासाठी तर आपल्याला शंभर टक्के पाला काढणं गरजेचं आहे. तिथं तुम्ही कॉम्प्रोमाइज करू नका, कारण ती संख्या बी पातळ असते, त्यामुळं ऊसांची संख्या बी कमी असते, त्यामुळं दोन ते तीन हजारमध्ये तुमचा पाला काढून होईल आणि तुमचं उत्पादन शंभर टक्के वाढणार, कारण फुटवे झाले की उत्पादनामध्ये वाढ शंभर टक्के होते. आता हे पाहू शकता तुम्ही, आता हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि हे अकरा. अकरा ऊस आता अकरा कांडी आता माझ्या डोकीबरोबर ऊस तयार आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय. हा छातीबरोबर आहे, हा पण छातीबरोबर आहे, हे पाहू शकताय. म्हणजे नऊ दहा अकरा आठ नऊ दहा अकरा अशा कांड्या तयार आहेत आपल्या खोडव्याच्या ऊसामध्ये आणि संख्याही भरपूर आहे, पाहू शकताय. आणि संख्या शेतकरी मित्रांनो भरपूर असेल तर साईज वाढत नाही. एक तुम्हाला मी सांगतो, आता आपण जेवणाचं ताट ठेवलेलं आहे ते दहा जणांसाठी ठेवलेलं आहे आणि जर का समजा वीस माणसं त्यामध्ये जेवत असतील तर त्यांचं साईज वाढेल काय, तुम्ही विचार करा. खरं उत्पादन तुमचं तेवढंच होणार आहे, वाढणार म्हणजे जेवढं आता तुमची संख्या कमी आहे तिथं किती ऊस शंभर टक्के तिथं जाडीला झाला तिथं वजन वाढणार आहे, पण इथं संख्या जास्त झाल्यामुळे ह्याचंही वजन शंभर टक्के येतं. त्यामुळं तुम्ही ऊस जाडीलाच यायला पाहिजे तरच आपलं उत्पादन अपेक्षित वाढणार आहे. हा डोक्यातनं विषय काढून टाका. हे पाहू शकता आता फुटवे किती आहेत तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा आणि इकडं पाहू शकता एकोणीस आणि वीस, हे दोन वीस फुटवे झालेले आहेत एका गड्ड्याला. मला तुम्ही सांगा वीस फुटवे जर का झाले तर साईज बनेल काय? शंभर टक्के बनणार नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळं या वीस ऊसांचं वजन समजा दीड किलोनं आलं किंवा दोन किलोनं आलं तर दीड किलोनं आलं तर तीस किलो झालं एका गड्ड्याचं वजन. म्हणजे आपण अपेक्षित उत्पादनामध्ये शंभर टक्के गाठ घेऊ, म्हणजे पोचू शकतोय शंभर टक्के अपेक्षित उत्पादनामध्ये. त्यामुळं आता आम्ही तर काय पाला काढणार नाही आहे, काय गरज नाही आहे. आपण खतंसुद्धा टाकून घेतले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तुम्हाला मी व्हिडिओ केलाच होता. माझे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो अशी चांगली माहिती तुम्ही ऐकत राहा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतर जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी शेअर करा शेतकरी मित्रांनो. म्हणजे जी माहिती मी जी देतोय ती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू दे. आणि माझा नंबर मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर माझा नंबर मी तुम्हाला सांगतो, शहाऐंशी झिरो एकोणसाठ चौसष्ट चारशे एक्क्याऐंशी, शेतकरी मित्रांनो, तुमचं काही प्रॉब्लेम असतील तर मला व्हॉट्सअपला तुमचे फोटो पाठवा आणि काय असेल ते तुम्ही हे करा, मी तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय देतो. कारण मी कमेंट बंद केलेले आहेत शेतकरी मित्रांनो, कारण शंभर कमेंट चांगले येतात आणि एक दोन तीन कमेंट खराब येतात. मग आपण खराब कमेंट आल्यानंतर डिस्टर्ब होऊ शकतो, होऊ नये आपण, म्हणून मी कमेंट बंद केलेले आहेत. त्यामुळं मला माफ करा, तुम्ही तुमची मी माफी मागतो कमेंट बद बंद केल्याबद्दल, कारण कमेंट चांगल्या येतात भरपूर, पण एक दोन तीन कमेंट खराब पण येतात. मग ते माझा स्वभाव जो आहे तो अशा कमेंट मला आवडत नाहीत, त्यामुळं मी ते कमेंट ऑफ केलेले आहेत. तुम्हाला काय प्रॉब्लेम असतील, काय विचारायचं असेल तर माझा नंबर परत एकदा सांगतो, शहाऐंशी झिरो एकोणसाठ चौसष्ट चारशे एक्क्याऐंशी, शहाऐंशी झिरो एकोणसाठ चौसष्ट चारशे एक्क्याऐंशी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.